डिपार्टमेंट ने जो सुरक्षा और बहुत ही अच्छा व्यवस्था के लिए सहयोग किया है, तो पुलिस डिपार्टमेंट का भी मैं शुक्रिया अदा करता हूँ.
दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात Lord Buddha TV चॅनलचं हे थेट प्रसारण चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरून. आज 16 ऑक्टोबर 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा होत आहे.
भाई और बहनों, जो बाबा साहब का अस्थि कलश आने वाला है, उस रास्ते के ऊपर में उपासक गर्दी नहीं करेंगे और विहार के पास में जो लोग उपासक यहाँ पे खड़े हैं, उनको मैं गुजारिश करता हूँ कि वे और जगह बदल दे, ताकि विहार के पास में ज्यादा गर्दी ना हो.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लोक या ठिकाणी दीक्षाभूमीवरती येत आहे. 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवरती महान अशी धम्मक्रांती केली होती.
और पुलिस विभाग बहुत अच्छी तरह अपनी ड्यूटी कर रहा है, निभा रहा है, तो उनको अपन कोऑपरेट करना है बौद्ध उपासक उपासिकाएं भाई बहनों ने.
त्यानंतर 2 दिवसांनी चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरती 2.5-3 लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती.
तो पुलिस डिपार्टमेंट बहुत ही अच्छी व्यवस्था दे रहे हैं, तो उनको कोऑपरेट कीजिए भाई और बहनों, और वहां का जो रश है वो रश वहां से कम कीजिएगा.
त्याच निमित्तानं आज दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा होतो. माझ्यासोबत बोलण्यासाठी साहेब, काय कुठून आले? जय भीम.
आम्ही जय भीम, जय भीम. आम्ही बल्लारशावरून आलो आहे.
समता सैनिक दल के जवानों की तारीफ करो उतना
माझं नाव राहुल दहीवले आहे.
काय सांगाल, आजचा धम्मचक्र प्रवर्तन 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आहे, या दिनाबद्दल काय वाटते तुम्हाला?
कम है. सुबह 10 बजे से लेके अभी तक उन्होंने अपनी परेड का अपना जो है उन्होंने दिखाया है कि वो कितने अच्छे बाबा साहब के अनुयायी हैं और कितनी श्रद्धा वो बाबा साहब के प्रति रखते हैं.
या दिनाबद्दल सांगायचं म्हणजे हा एक सांस्कृतिक सण मानला जाते आणि सांस्कृतिक सणाबद्दल आम्ही असं म्हणतो की धम्माची चळवळ जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे राबविल्या जात आहे आणि दरवर्षी लाखो संख्येने या दीक्षाभूमीवरती लोक येत आहेत.
तथागत भगवान बुद्ध के प्रति वे श्रद्धा रखते हैं और इसीलिए उन्होंने इतना समय अपनी परेड पर अपने ड्रेस में आके उन्होंने समता सैनिक दल का अभिव्यक्त किया है.
ज्या प्रकारे नागपूरला जातात त्याचप्रकारे चंद्रपूरला पण येत आहेत. तर आम्हाला खूप बरं वाटते की आमच्या जिल्ह्यामध्ये हा सगळा सण इतक्या खुशीने आम्ही मनवत असतो.
सभी समता सैनिक दल के जो भी यूनिट्स है, उन सभी का मैं बहुत ही तारीफ करता हूँ. बहुत ही तारीफ काबिल आपने काम किया है.
तुम्ही कधीपासून येत आहे या दीक्षाभूमीवर?
और डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर मेमोरियल सोसाइटी के अध्यक्ष अरुण जी घोटेकर साहब की ओर से मैं आपका पुण्यानुमोदन करता हूँ, आपकी तारीफ करता हूँ.
तर आम्ही जवळपास आता माझी वय जवळपास 33-34 वय आहे, तर लहानपणापासूनच येत आहो आम्ही.
भाई और बहनों, आप
ऊन असताना देखील सोबत आणलं,
हो हो.
सभी लोग बहुत ही तारीफ काबिल अच्छा काम कर रहे हैं.
काय उद्देशाने तुम्ही मुलींना या ठिकाणी घेऊन आलात?
आप सब लोग बाबा साहब के अस्थि कलश का इंतजार कर रहे हैं और कुछ ही समय में बाबा साहब का अस्थि कलश गेट पे आ चुका है.
या उद्देश म्हणजे बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबाचे जे त्यांनी राबविला म्हणजे त्यांना आम्ही अनुकरण करून आम्ही समोर गेलो आहे.
बाबा साहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब
त्याच प्रकारची शिकवण आम्ही आमच्या मुलींना देतो.
म्हणजे आपण अनुप्रवर्तन दिनच साजरा करत आहोत,
आंबेडकरांचा, तथागत भगवान
हो,
म्हणून बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण
बुद्धांचा,
अनुकरण
व्हावं म्हणून ते संस्कार आपण
तथागत भगवान बुद्धांचा,
आणि संस्कार आमच्या मुलींना घडले
आपल्या मुलांना.
तथागत भगवान बुद्धांचा धम्मचक्र अनुप्रवर्तन
पाहिजे आणि बाबासाहेबांच्याच विचारावरती आमची मुलगी समोर गेली पाहिजे.
अच्छा ताई, काय सांगाल तुम्ही या आजच्या दिनाबद्दल?
दिन, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन.
सर्वप्रथम मी सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आम्ही दरवर्षी इथे येतो. खूप संख्येने इथे लोक जमा होतात, कारण इथे बाबासाहेबांनी सर्वांना बौद्ध अनुयायांना दीक्षा दिली होती, तर आम्ही दरवर्षीप्रमाणे इथे येत असतो.
जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है,
तुम्हाला काय वाटतंय, बाबासाहेबांनी जो त्याग केला, बाबासाहेबांना जे हालअपेष्टा सहन करावं लागल्या आणि म्हणूनच बाबासाहेबांनी ह्या सगळ्या अनिष्ट चालीरीती रूढी परंपरा त्यागून आपल्याला बुद्धांचा विज्ञानवादी मार्ग दिला, काय आपल्याला आता तुम्ही बाळांना देखील घेऊन आला, हे संस्कार आपल्या बाळांना द्याल आपण?
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन,
आमचा प्रयत्न आहे मुलांना की बाबासाहेबांनी जे सहन केलं आहे ते आजची पिढीमध्ये नाही आहे, पण त्यांनी जे केलं आहे त्याच्यामुळेच आपल्याला बौद्ध धर्म हा मिळालेला आहे आणि त्यांची जे शिकवण आहे ते घेऊन आम्ही मुलांना संस्कार देऊ.
साहेब, माझा एक शेवटचा प्रश्न आहे.
धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार जे आहे त्याच्यासाठी अनेक दिवसापासून आंदोलन सुरू आहे.
बरोबर.
आपल्या धम्मगुरूंनी देखील 90 आंदोलन केलेलं होतं, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
भंते आर्य नागार्जुन ससाई आगे बढ़ो.
ते महाबोधी विहार आपल्या ताब्यात मिळालं पाहिजे का?
भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई आगे बढ़ो.
बिलकुल बिलकुल, काय नाही, आपला हक्क आहे तो आपल्याच ताब्यात मिळाला पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा,
पण आता ते त्यांच्या दुसऱ्या कास्टच्या यांच्यात आहे, तर जोपर्यंत राजकीय शक्ती आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत धार्मिक आणि सांस्कृतिक शक्ती तर आपल्या भरपूर आहे, पण राजकीय शक्ती मिळणार नाही तोपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होऊ शकणार.
समजा या महाबोधी महाविहारासाठी जर आपण मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं
तथागत भगवान बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा,
हा, बिलकुल बिलकुल,
तर आपण येऊ शकाल का आंदोलन?
बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्ही आंदोलनामध्ये सहभागी होऊ.
बघा, हे बल्लारशावरून होते आपल्यासोबत.
दीक्षा भूमि के विहार के सामने में जो रश है वो थोड़ा सा बाजू हो जाए ताकि अस्थि कलश को मान सम्मान के साथ विहार में लेके जाया जा सके.
आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी आपल्याला नागपूरला जी दीक्षा दिली आणि तेव्हा सांगितलं होतं की आपली जबाबदारी फार मोठी आहे, मी जो तुम्हाला बुद्धाचा विज्ञानवादी मार्ग तुम्हाला दिलेला आहे आणि म्हणूनच या मार्गाने तुम्ही गेलं पाहिजे, आपल्या मुलाबाळांना आपण संस्कार दिले पाहिजे आणि अनिष्ट चाली रीती रूढी परंपरापासून आपण दूर झालो पाहिजे.
पुलिस विभाग का मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. बहुत ही अच्छी तरह से इस रैली को संचालन करने में मदद की और बहुत ही अच्छा बाबा साहब के अस्थि कलश के प्रति उन्होंने श्रद्धा व्यक्त की, उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. सभी प्रशासन के सभी अधिकारी, सभी प्रशासन के अलग अलग विभागों ने इस पवित्र दीक्षा भूमि की इस 2 दिन के समारंभ में जो अपना योगदान दिया है और दे रहे हैं, उन सभी अधिकारी और सभी कर्मचारी भाइयों का भी मैं डॉक्टर बाबा साहब आंबेडकर मेमोरियल सोसाइटी की ओर से शुक्रिया अदा करता हूं.
आणि म्हणून बघू शकता हे छोटंसं बाळ घेऊन हे दोन्ही पती पत्नी आपल्या मुलांना या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दीक्षाभूमीवरती आलेले आहे. जय भीम, जय भीम साहेब, जय भीम. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे.
आप
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
सभी के तारीफ काबिल
कुठून आलेले आहेत आपण?
आम्ही ब्रह्मपुरीवरून.
आपका कार्य है, जिसके कारण
कुठून?
ब्रह्मपुरी.
बौद्ध अनुयायियों को अच्छी सुविधा और बहुत ही अच्छी परिस्थितियों
बरं बरं, काय वाटते तुम्हाला इथं आल्यानंतर?
आनंदमय वातावरण आहे.
को वो लाभ उठा पा रहे हैं.
आनंद वाटतंय. काय म्हणजे आज तुम्ही किती वर्षापासून इथे येता?
आम्ही
आम्ही 9-10 वर्षापासून येतो.
डॉक्टर बाबा साहब आंबेडकर मेमोरियल
हो.
काय सांगाल बाबासाहेबांच्या विचाराबद्दल?
सोसाइटी दीक्षा भूमि चंद्रपुर की ओर से आज इस पवित्र दीक्षा भूमि पर उपस्थित
तुम्ही आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
आम्ही आजच्या तरुण पिढीला हेच अपेक्षा करतो त्यांच्याकडून की बाबासाहेबांची ही धम्मयात्रा आहे अशीच समोर समोर चालत राहू द्या, अशी अपेक्षा करतो त्यांच्याकडून, तरुण पिढीकडून.
भाई और बहनों का मैं इस्तकबाल करता हूं, आप सभी का स्वागत करता हूं. आप सभी ने जो शांत चित्त से और अच्छी अभिव्यक्ति से आपने बाबा साहब के अस्थि कलश को जो मान सम्मान दिया है, उसके प्रति मैं आप सभी
अच्छा, बुद्धगयेचं आपलं महाबोधी विहार आपल्या ताब्यात नाही, काय वाटते तुम्हाला?
हा ना, सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे ना सर.
का पुण्यानुमोदन और शुक्रिया अदा करता हूं.
आम्ही सपोर्ट करायला रेडी आहोत.
यहाँ पे हमारी बौद्ध उपासिका धम्म ध्वज
तुम्ही याल का आंदोलन केलं तर?
हो, नक्की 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 नक्की, आम्ही
का जो बड़ा धम्म ध्वज है
अच्छा,
येतो.
वो लेकर आ रही है, उन
आम्ही हो
याल तुम्ही?
सभी भाइयों और बहनों का मैं तहे दिल से
हो, आम्ही नक्की येतो.
बघा ताई महाबोधी महाविहाराच्या संदर्भात देखील म्हणतात की आंदोलन केलं तरी आम्ही त्या ठिकाणी आंदोलनात सामील होऊ.
स्वागत करता हूँ. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर मेमोरियल सोसाइटी की ओर से उन सब की तारीफ में तारीफ करता हूँ, सभी का पुण्यानुमोदन करता हूँ.
काय काय नाव आहे तुमचं?
आप सभी भाइयों और बहनों पेंडाल में अपनी अपनी जगह
आशा देवानंद खोब्रागडे, ब्रह्मपुरी.
अच्छा, खोब्रागडे.
आरक्षित कर ले, आप सभी लोग पेंडाल में बैठ जाए, ऐसी मैं आपको गुजारिश करता हूँ.
म्हणजे आज खोब्रागडे नाव तुम्ही आज ही दीक्षाच्या घेण्यामागे सुद्धा बाबासाहेबांना या ठिकाणी आणलं, राजाभाऊ खोब्रागडे यांचं फार मोठं योगदान आहे या ठिकाणी.
आप सभी का शुक्रिया अदा करता हूँ. आप लोग बड़ी सूचना का पालन कर रहे हैं और अपने अपने अच्छे आचरण की अभिव्यक्ति कर रहे हैं.
बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येत आहेत आणि बाबासाहेबांना हा जो आपण 69वा धम्मचक्र प्रवर्तन अनुप्रवर्तन दिन साजरा करत आहोत.
आप सभी का बहुत बहुत शुक्रिया और तारीफ काबिल है आप सब.
बढिया वाटते, बढिया वाटते, शांत शांत.
बरे वाटते साहेब. जय भीम.
जय भीमजी.
काय नाव आहे तुमचं?
माझं जयंत उराडे, गोंडपिपरीवरून आलेलो आहे.
कुठून आले आहात? गोंडपिपरीवरून आले. किती वर्ष झाली तुम्ही इथे?
मी सतत 30 वर्ष होत आहे तिथे.
30 वर्ष होत आहे. काय वाटते तुम्हाला बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला, आज म्हणजे 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरला दीक्षा घेतली आणि नंतर 16 ऑक्टोबरला इथे दीक्षा घेतली, आहे.
हां,
काय वाटतं तुम्हाला, काय तुम्ही तरुण मुलांना काय संदेश देता?
आम्हाला असं वाटते की बाबासाहेबांची आम्हाला माणूस बनण्याची जी शक्ती दिलेली आहे दीक्षा दिल्यामुळे, त्या शक्तीचा आम्हाला पुरेपूर उपयोग होत आहे आणि समाजामध्ये, देशामध्ये एक नागरिक म्हणून स्वतंत्रपणे जीवन व्यतीत करण्याची प्रेरणा मिळते.
Hello hello hello
बघा, खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी मानवता काय आहे, मानव अधिकार काय आहे, हेच खऱ्या अर्थाने आम्हाला धम्मचक्र प्रवर्तन करून म्हणजे धम्म
hello hello.
सोहळा हा निर्माण करून आम्हाला जी एक मानवता प्रदान केली.
इस विहार के सामने जो भी रश है, गर्दी है, वे सभी उपासक भाई और बहनों को मैं गुजारिश करता हूँ, विनती करता हूँ कि वे लोग पंडाल में आके अपनी जगह ग्रहण करें ताकि विहार के सामने रश ना हो, गर्दी ना हो।
अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरा झुगारून बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांचा विज्ञानवादी मार्ग आम्हाला दिला होता आणि म्हणूनच गेले 69 वर्ष झाले आंबेडकर अनुयायी बाबासाहेब आंबेडकरांना.
एकदम सर मनाला प्रसन्न वाटते आणि आपलं वर्षाचं एकदा हा कार्यक्रम होतो. बाबासाहेबांनी आम्हाला जे बौद्धधर्माची दिशा दिली त्यावेळी आमच्या जीवनाचा सार्थक झाल्यासारखं वाटते सर.
इस विहार के सामने जो बौद्ध उपासक उपासिका है, भाई बहनें हैं, उन
हो हो, खूप छान.
किती वर्ष झाले आपण येतात?
सभी लोगों को मैं गुजारिश करता हूँ कि विहार के सामने से रश कम कर दे.
मी सर सतत, मला जेव्हापासून समज आली, मी दहाव्यानंतर बारा म्हणजे 11वीपासून मी सतत यावर्षी एकही चुकला नाही, फक्त एक वर्ष चुकलं सर माझं.
साहेब, बाबासाहेबांना का बौद्ध धर्म स्वीकारावं असं काय वाटलं?
सप्तशती दल के जवानों को जो है परेड का जो भी विश्राम करना है, उसके लिए जो भी शपथ विधि है वो पूरी करें.
बौद्ध धम्म हा वैज्ञानिक विचारावर आधारित बौद्ध धम्म आहे आणि या जगाच्या पाठीवर हा असा एकमेव धम्म आहे की ज्या धम्मानी या जगाला शांतीचा संदेश दिला आहे सर. त्याच्यामुळे हा धम्म बाबासाहेबसुद्धा एक महामानव होते आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांनी सगळं धर्माचा अभ्यास केल्यानंतर त्यांना असं वाटलं की हा बौद्ध धर्मच या जगामध्ये सर्वश्रेष्ठ धम्म आहे या जगात, आणि त्या धम्माची दीक्षा बाबासाहेबांनी आम्हाला दिली, त्याच्यामुळे आम्ही आमच्या जीवनाला सार्थक झाल्यासारखं वाटतं सर.
दीक्षाभूमि पर मौजूद सभी भाई और बहनों, आप सभी लोग पंडाल में अपना जगह ग्रहण करें ताकि अभी आप लोगों को अच्छा मार्गदर्शन मिल सके, आपको धम्म आचरण के लिए मदद हो सके.
बाबासाहेबांनी जो आम्हाला बुद्धाचा धम्म दिला आणि तेव्हापासूनच आम्ही खऱ्या अर्थाने माणूस बनून जगू लागलो, स्वाभिमानानं जगू लागलो, असे यांनी लोकांच्या प्रतिक्रिया आपण बघत आहोत.
बाबा साहब आंबेडकर जी का अस्थि कलश विहार में विराजमान हुआ है, आप सभी को दर्शन के लिए वहां रखा हुआ है, आप सभी लोग
आपण बघू शकता इकडे या साहेब, काय म्हणता, कुठून आले आहेत आपण? कुठून आले आहेत आपण?
आम्ही घोडपेठवरून आलो.
दर्शन कर सकते हैं. बाबा साहब के
अच्छा,
हो.
प्रति अपना विनम्रता, नम्रता आप अर्पण कर सकते हैं.
किती वर्ष झाले आपण इथे येतात दीक्षाभूमीला? किती वर्ष झाले आपण इथे आलो?
आता जवळपास 25 7.
उपस्थित भाइयों और बहनों, आप सभी.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.